हे बरोबर ज्या दिशेने पाणी त्या दिशेने वळतं नाही का?
हा, ज्या दिशेने. आता इकडे पाणी आहे, इकडे वळणार आहेत.
बरोबर.
आता ज्या पॉईंटवर आपण पाय देऊ त्या पॉईंटवर त्या बरोबर दोन्ही काड्या, दोन्ही रॉड असे एकामेकावर फिरणार.
हां,
हे बघा, हे काय व्हायबल झाला हात. आता याच्या पुढं जर निघालो मी तर हे मागं मला फाशी देते ना.
नाही नाही. हां
हे बघा रॉडच्या पुढं. आणि असंच जर बघितलं तर ते रॉड फिरणार नाहीत.
हां,
म्हणजे असे आता हे बघा, आता इथं जे आहे ना,
हो,
आता इथं एकामेकावर आले. हा, आता असंच जर नळावरून चालायला लागलं तर हे फिरणार नाही इकडे तिकडे.
हां,
हां, आणि जर नळ सोडून आपण बाहेर बाजूला चाललो तर ते मागं फिरणार आहे.
हं, हां,
हे असे. हां, जिकडे पाणी आहे तिकडे फिरतात.
जिकडं पाणी तिकडे फिरवते ते. हं.
आता दुसरा एक प्रयोग आहे.